रुईचा नाश्ता चाललाय. मला भरवता आ. पटापट खा रुया. आता आम्ही निघतोय फिरायला आणि फिरायला गेल्यावर आम्ही दाखवतो काय काय मजा करणार आहे. आणि रुई जर फास्ट जेवली नाही तर तिला तिथेच टाकून देणार आहे. आणि जरासा पसारा आहे, तिची सवयच आहे आपल्याला पसाऱ्याची, तो इग्नोर करा.
रुमाल घे.
ते पण ready आहे.
आणि बॅग घे.
ही रुही पण रेडी आहे इकडे आणि मी पण. सो चलो, चला.
रुमाल घे, बॅग घे, रुईचे खेळणे घे आणि तो नाश्ता.
खेळणे मी घेते, चल.
चावी दिली का?
हो.
चावी दिली का? रुई बाय, थांब मी बाय.
थोडासा आमचा फोटोशूट चालू आहे इथे. तर आम्ही आता या पॉईंटला आलो आहे. असं मस्तपैकी फोटोशूट केला आहे.
ए, पर्स घेतली का?
ते फोटो मी इन्स्टाला. बाबा, फोटो काढता काढता मी पर्सच इथे विसरली. इथे लटकवली माझी पर्स. सो चलो, आपण आपल्या नेक्स्ट स्पॉटला जाऊया आता. रुही त्याला वैतागली, ती बोलते नुसती फोटो फोटो फोटो, काय फोटो पाहिजे. बघा. आपण अगोडा फोर्टला आलो आहे. तिकडे गाडी पार्क केली आहे आणि इकडे रुही आहे. चला, आता आतमध्ये जाऊया, तिकीट काढू आणि मग आतमध्ये जाऊया.
बाईक घेतली आपण कुठे लावली ते?
ठीक आहे साईडला.
तर आम्ही थोडा घेतलाय आणि थोडासा रस्ता आता कुठे चाललो?
जेवायला.
जेवायला चाललो. आणि जरा जाऊ. आणि मेन किस्सा असा आहे की गोव्यामध्ये आम्हाला बिअर शॉप जाम भेटले. इकडचे लोक म्हणजे दारू बिरू पिऊनच ठीकठाक होतात. आम्हाला एक पण मेडिकल भेटत नव्हता. खूप शोधल्यानंतर एक मेडिकल भेटला आणि मग तिकडनं मला गोळी घेतली आहे. इकडचे लोक वाटतं दारू बिरू पितात आणि मगच ते पितात. म्हणजे डॉक्टर पण त्यांना हे देत असतील ना, ब्रँड नाही. तुम्हाला काय खायला?
बस अभी जाने का है.
आणि आता यांचा विचार आहे की गोव्याला तिथेच रूम शिफ्ट व्हावं, म्हणजे सकाळ संध्याकाळ रोज दारू पिता येईल त्यांना. हॉटेल मेवढे काल जाम पिली त्यांनी, सुकलेले पाणी. रुईने पण काल पिली आणि मी पण पिलेली, त्याच्यामुळेच माझी तब्येत डाऊन झाली.
रुईने पण खूप दारू पिली काल.
चला आता जेवताना
तर हॉटेलला पोचलो इथे आणि वेटिंग होती भरपूर.
चलो आता आलो जेवायला.
आमची
फर्स्ट डिश आली आहे, खायची पण सुरुवात. ही प्रॉन्स थाली माझी आहे आणि काय याच्यामध्ये कोलंबी आहे, प्रॉन्स
माझ्या दाखवा.
आणि हे सगळं काही.
शिंपले पाहिजे, शिंपले आहे बघ.
हां, खोबरे.
घे ना तुला अजून, ठीक आहे.
हॉटेल तुकाराम. अरे वा, पण दिसतंय. आणि रुईला कॉम्प्लिमेंटरी म्हणून जेली दिली आहे बाई. रुईची तर लय मज्जा चालली आहे.
My favorite color yellow.
त्यांना समजलं असेल तुझा फेवरेट कलर येलो आहे.
नाही, येल्लो नाहीये.
नाही मग ब्लॅक. अवतार कसा झालाय. चला आता आम्ही चाललो रूमवर, थोडीशी जरासा आराम करू, पूलमध्ये जाऊ आणि मग झोपूया. तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि इथलं जेवण, या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो, पण जेवण खरंच खूप छान होता. एक नंबर म्हणजे एक नंबर होता. आम्हाला मोर दिसले, मोर काढते ग पिलू. भारी वाटतात ना. दोन दोन मोर दिसलेत मला, दोनच दिसत आहेत.
चार हे दोघं तिथं, ती दोघं तिकडे, चार दोन.
हा हा, इकडे पण आहे. हे इथे दोन आहेत, एक इकडे एक आणि अजून तिकडे पुढे एक आहे.
छोटे पिल्लू आहेत ते, छोटे पिल्लू आहेत,
हा,
छोटे पिल्लू आहेत ते.
खूप शोधल्यानंतर आम्हाला चहा भेटलाय. तर आज गोव्यातलं सेकंड डे आणि आम्ही आज आलो बागा बीचवर आलो इथे.
सो आता आम्ही चाललोय बिग डॅडीमध्ये कसिनोत. बघू एंट्री भेटते का. टाइम तर बराच झालाय, बघूया आता हमको जाने को मिलता है की नहीं. हाय. आम्हाला बिग डॅडीला जायला लेट झालं, सगळं बंद झालं इकडचा, म्हणून आम्ही प्लॅन चेंज केला आणि चाललोय आता परत रूमवर. आणि खूप थंडी. ये बागों में बागों
खूप थंडी आहे गाईस. तुम्ही कधी असं काय तुम्ही कधी गोव्याला येतील तर थंडीमध्ये नका जाऊ, गरमीमध्ये जाऊ पण थंडीमध्ये नका जाऊ बस.
ये रातें ये मौसम का किनारा. खूप थंडी लागते रुईला. कशी थंडी लागते रुई?
लका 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 थंडी वाजताय.
परत पहिल्यांदा हेल्मेट घातलंय.
हा, सही आहे.
सो बाय बाय. आता आम्ही चाललोय रूमवर. आणि जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सॉरी, आम्ही एंड रूमवर करतो, तर हा डिलीट मारून टाका माझं वाक्य.
अरे रूम मध्ये जाऊन बोलू, रूम मध्ये जाऊन. <laughs>